नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या घरी आहे वाढदिवस आणि तिसरा वाढदिवस आहे आज. तर वाढदिवस कुणाचा आहे? खूप छान वाढदिवस आहे, कारण वाढदिवस कुणाच्या एका व्यक्तीचा नाही, एका स्पेशल स्पेशल कुणाचा स्पेशल आहे वाढदिवस. त्याच्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि वाढदिवसाचं सांगण्या अगोदर ना मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, माझा कान बघितला का, इथे कसा फोड आला आहे. तर माझ्या कानात तुम्हाला काही घातलेलं दिसत नाही आहे, याला कारण तर माझ्या हा फोड आलेला आहे. तर त्याचं काय झालं, माझ्या कानाचे पा चापे ना खूप पातळ होते. तर मी तरी पण मी असे कधी मोठे मोठे कानातले वगैरे कधी काही घालत नाही, मला एवढा काही नट्टापट्टा करायला आवडत नाही. पण कानाचे चापे पातळ असल्यामुळे आणि कानातले घालून घालून माझे कान उघळले. तर मग मला कोणीतरी मैत्रिणींनी सांगितलं की कान चिटकवून घ्या. तर मी कान चिटकवला. कुठे चिटकवला, काय चिटकवला हे काही तुम्हाला सांगत नाही. आणि दोन एक वर्ष काही झालं नाही त्याला. मग कान इथं बंद झाल्यानंतर मी ना इकडं बाजूला होल मारून घेतलं आणि तिथे मी कानातले घालायचे. तुम्ही बघितले याच्या आधी माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या कानात कानातले होते, आज माझ्या कानात कानातले नाही आहे. तर मग मी त्या होलमध्ये कानातले घालायचे आणि एकदम छोटंसं होल होतं ना, अशी फिट्ट फिरकी केलेली होती एकदम. तर मग काही दिवसांनी मला नाही इथं असा फोड व्हायला लागला. तर सुरुवातीला काही वाटलं नाही, पण नंतर तो फोड दुखायला लागला. मग पोरांना दाखवलं तर पोरं म्हणे, मम्मी तू काही उद्योग करून ठेवले. तर ती फिरकी काही केल्या माझी निघत नव्हती. म्हटलं कानातले काढून घेऊ आपण, तर ती फिरकी निघत नव्हती. मला खूप टेन्शन आलं का आता हे कानातले कसे काढावे. म्हटलं सोनाराकडे गेलं तर सोनार पण जोरात खसकून ओढत, पण मग पिल्लूनी प्रयत्न केला काढायचा, पण पिल्लूला पण काही जमलं नाही. पण तेरसनी बरोबर डोक्या डोक्यानी डोक्या डोक्यानी माझी ती फिरकी काढून घेतली. माझं खूप मोठं टेन्शन दूर झालं. पण आता मला दुसरे कानातले घालायचे म्हणजे मला टेन्शनच आहे, कारण हे बघा असे फोड आलेले. तर मग असं ठरवलं की थोडे दिवस कानातले नाही घालायचे. तर मी तुम्हाला सगळ्यांना हा सल्ला देते, जर तुम्हाला जर असा कानाचा प्रॉब्लेम झाला असेल, म्हणजे जर कान उघडला असेल तर तुम्ही कान चिटकवू नका. डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांकडनं व्यवस्थित टाचे मारून घ्या, तर ते कधी पण बेटर राहील. कारण असं कान चिटकवल्यामुळे काही पण प्रॉब्लेम होऊ शकतोय. तर माझा हा सगळ्यांना, तुम्हाला महिला वर्गाला, तसंच कोणी जेंट्स तुमचे हा व्हिडिओ बघत असतील तर तुमची बहीण असेल, आई असेल, पत्नी असेल किंवा कोणी एक्स वाय झेड तुमचे रिलेटिव्ह असतील, तर असा जर प्रॉब्लेम झाला तर तुम्ही सरळ सांगा की डॉक्टरांकडे जा आणि टाचे मारून घ्या. असा कान चिटकायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. तर चला आपल्या मेन विषयाकडे वळूया. तर आज तीन वर्ष झाले आणि आमच्या जीवनात खूप आनंद आनंद झाला ती आल्यामुळे, आणि आमचे सगळे स्वप्न पूर्ण झाले आणि आम्हाला सगळ्या कुटुंबाला खूप म्हणजे खूप खूप छान वाटतं. आम्हाला तिचा नेहमीच खूप कौतुक वाटतं. तर ती कोण आहे? तर ती आहे आमची प्रिन्सेस, आमची स्विफ्ट डिझायर कार.
आज बरोबर तीन वर्ष झाले. त्या दिवशी पंधरा एप्रिल दोन हजार बावीसला आमची कार आली. तर आमची कार आली त्या दिवशी काय होतं, भैरवनाथ महाराज यांची यात्रा होती. तर तुम्ही माझा भैरवनाथ महाराज यात्रेचा व्हिडिओ जर बघितला असेल तर त्याच्यामध्ये पण मी सांगितलं आहे आजच्या दिवशी आणखीन काहीतरी एक घटना घडली, पण मी तुम्हाला पंधरा तारखेला सांगेल. तर आज पंधरा तारीख आहे म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवता बनवला आहे आणि असं तुम्हाला सांगते तर आमची कार कशी घरी आली. तर मी तुम्हाला आणखीन पण माझ्या एका ब्लॉगमध्ये मी पुण्याला कोणाला भेटायला गेली त्याच्यामध्ये पण मी सांगितलेलं आहे. तर आमची कार मला माझी पिल्लू, माझी श्रुती यांनी यांनी तिने आम्हाला गिफ्ट केली आहे. कारण आमचं घर झालं होतं आणि दोन तीन महिन्यातच इथं आल्या राहायला आल्यानंतर पिल्लूचं कंपनीमध्ये सिलेक्शन झालं आणि तिने ठरवलंच होतं, तिचं स्वप्नच होतं का मी ज्या दिवशी नोकरीला लागल त्यानंतर मी एक वर्षाच्या आत मी माझ्या आईवडिलांसाठी कार गिफ्ट करेल. आणि पिल्लूनी आम्ही म्हणजे पहिल्यापासून म्हणजे आम्ही असा फालतू खर्च वगैरे कधी मुलांनाही करू दिला नाही आणि आम्हीही केला नाही. पण पिल्लू म्हटलं नाही का मम्मी तू माझी हौस मौस केली नाही, काही नाही. पिल्लूनी पैसे साचवले व्यवस्थित आणि पिल्लूनी दीड लाख रुपये डाऊन पेमेंट पेमेंट भरलं आणि आमची कार तिने ती झाली जॉईन झाली अठ्ठावीस मे दोन हजार एकवीसला. तर मग तिने लगेच ऑगस्ट महिन्यामध्ये कार बुक केली. कार बुक केल्यानंतर मग तेजसचं लग्न ठरलेलं होतं. तर तेजसचं एकोणावीस एप्रिलला लग्न होतं. तर तिचं हे स्वप्न होतं का लग्नाच्या आधी मला कार आणायची, कारण लक्ष्मी आमच्या घरची लक्ष्मी घरी यायच्या आत तिला दुसरी लक्ष्मी घरी आणायची होती. आणि स्विफ्ट डिझायरला जास्त डिमांड असते, तर बुकिंग आम्हाला त्यांनी सांगितलं होतं सात ते आठ महिने लागतील, पण मग आम्ही नेहमी फॉलोअप घेत राहिलो, कारण आमचं इंटेन्शन काय होतं की लग्नाच्या आधी आमची कार आली पाहिजे. हां, तर सॉरी सॉरी आम्ही जानेवारीत कार बुकिंग केली होती आणि ती आम्हाला एप्रिल एंडला भेटणार होती. पण मग आम्ही सांगितलं होतं की आमचं लग्न आहे एकोणावीस एप्रिलला, त्याच्या आत आम्हाला कार घरी न्यायची, कारण पिल्लूचं स्वप्न होतं की कार ही स्वतः मी ड्राईव्ह करून मी नवरी आणि नवरदेव स्वतः मी घरी घेऊन जाईल, हे तिचं स्वप्न होतं. त्यामुळे जसंही तिने कार बुक केलं, तिने ड्रायव्हिंग क्लास लावला आणि ड्रायव्हिंगमध्ये पण ती एकदम परफेक्ट झाली आणि पंधरा एप्रिलला आमची कार घरी आणली आणि एकोणावीस एप्रिलला लगेच लग्न होतं. तर मग लग्नात सगळ्यांची तीच चर्चा का श्रुतीचं सगळेजण खूप कौतुक करत होते की श्रुती जॉईन होऊन म्हणजे नोकरी लागून अजून एक वर्ष पण झालं नाही, पण श्रुतीने एवढ्या लवकर कार घेतली, एवढ्या लवकर कार घेतली आणि सगळ्यांना तिचं खूप कौतुक वाटत होतं. आणि कार घ्यायच्या अगोदर पण आम्ही कोणती कार घ्यावी कोणती नाही, कारण आम्हाला एवढी काही आयडिया नव्हती, आमच्याकडे याच्यापूर्वी कार नव्हती. कारण मग माझा भाऊ आहे ना लहाना भाऊ सागर, तर त्याला गाड्यांच्या आयडिया आहेत, तर आम्ही त्याला विचारलं का आम्ही कोणती कार घ्यायला पाहिजे, कारण अगोदर पण एक कार बघितली होती पण ती सेकंड होती. तर त्या त्यावेळेस पण मी त्याला विचारलं की सागर ही कार घेऊ, ही गाडी घेऊ का आम्ही, तर तो बोलला की तुमच्या फॅमिलीला काही सूट होणार नाही, तर तुम्ही गाडी घ्यायची असेल तर स्विफ्ट डिझायर घ्या. मग ही कार बुकिंगच्या अगोदर पण मी सागरला विचारलं, सागर कोणती गाडी घेऊ, मग त्यांनी सांगितलं तुमच्या फॅमिलीला स्विफ्ट डिझायर कार सूट होईल ताई, तर तू तीच गाडी घे. मग आम्ही ज्यावेळेस कार बुकिंगला गेलो त्यावेळेस आम्ही स्विफ्ट डिझायरच बुकिंग केली आणि ती एप्रिल एंडला भेटणार होती. पण आम्ही फॉलोअप घेऊन फॉलोअप घेऊन आम्ही पंधरा एप्रिल रोजी आमची गाडी घेऊन आलो. आणि आज तो पंधरा एप्रिल हा दिवस आहे. आमच्या कारला आज तीन दिवस आहे, तीन वर्ष पूर्ण होत आहे. आणि मला खरोखर म्हणजे कौतुक वाटतं माझ्या मुलीचं की तिने एवढं मोठं आमच्यासाठी केलं. कारण आम्ही माझ्या मुलांची कधीच हौस केली नाही, कारण आमची परिस्थिती एवढी काही खूप नव्हती. तर माझी मुलगी असं म्हटली नाही का मम्मी तुम्हाला भारी कपडे नाही घेतले, का मला कधी काही भारी घेतलं नाही, मी माझी हौस करेल, असं ती नाही म्हटली. तर तिने हेही सांगितलं की माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट केले नाही, मी माझ्या आईवडिलांसाठी गाडी घेणार. तो आजचा दिवस आहे, तर मला तो तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटलं. तर मी तुम्हाला आमची कार घेतली त्यावेळेचे काही क्षण दाखवते.
हां, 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 हां.
मी त्याला बघा दोन लाख नाही म्हणलो, तुमची तुम्ही बघा, तुमच्या डिसिजन तुम्ही घ्यायचं, तुम्हाला सांगायला नाही.
पण एक चांगलं केलं की तुम्ही त्यांचं मार्गदर्शन केलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, ते कमी नाही ना सर.
हो, नाही, त्यांनी त्यांच्या त्यांच्याने.
आणि त्यांनी करून दाखवलं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती खूप चांगली मोठी गोष्ट आहे.
हो, मी फक्त काय फक्त पैसे द्यायला आला.
हां.
त्यांनी थोडीशी अडचण पण काढली, पण त्यांनी केलं ते असं.
हां, हां. अरे वाह, वाह!
हं.
हा मुलगा का तुमचा?
हो, मुलगा तो पण बी मेकॅनिकल झाला तो, पण त्यांनी टू व्हीलरचं गॅरेज टाकलं.
अच्छा. हां, हां. हो का? अरे वाह! छान, छान.
हां,
म्हणजे दोघं आहे, दोघंच ना?
दोघं
वा
हो, दोघंच.
जण ते.
वा, ग्रेट. आणि मॅडम स्पेशली कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला. हां.
Thank you.
<laughs> म्हणजे खरंच माझ्यासाठी ही, म्हणजे मी जेवढे कस्टमर्स बघतो जनरली ते पप्पा मम्मीकडे हट्ट करतात, आजकाल फोर व्हीलर पण मागतात बरं का सर.
हो, बरोबर, हो.
पण मला हे खरंच खूप प्राऊड मोमेंट आहे. Great, great.
Thank you.
आणि बिफोर मॅरेज केलं तुम्ही विशेष म्हणजे,
हो.
ते माझं स्वप्नच होतं की ट्वेंटी फाईव्हच्या पहिले पप्पांना मीन्स कार गिफ्ट करायची.
आणि ते खूप चांगलं केलं तुम्ही.
ते होतं ट्वेंटी फोरच्या आतच होते.
हो ना? अरे वा वा वा. म्हणजे तुम्ही टार्गेट सेट केलेलं ते बरोबर हे झालेलं तुमचं.
तिने तिचं टार्गेट काय होतं, माझ्या लग्नाच्या अगोदर माझी भाऊजाई घरामध्ये आलं पाहिजे, माझी कार घरामध्ये आलं पाहिजे.
लवकर.
अच्छा, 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 अच्छा.
लग्न आहे आता एकोणीस माझं.
आता मंगळवारी लग्न आहे मुलाचं.
म्हणजे हो,
हो.
हा, या लवकर.
लग्न, अरे बापरे, अभिनंदन.
Thank you.
आताच इन ॲडव्हान्स. छान, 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 छान.
तर अशा प्रकारे तुम्हाला मी ते फोटोशूट दाखवलं. तर चौदा एप्रिलला संध्याकाळी, चौदा एप्रिल दोन हजार बावीसला आम्हाला संध्याकाळी शान कारवाल्याचा फोन आला की तुमची गाडीची डिलिव्हरी झाली, आता उद्या तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. मग आमच्या घरात खूप खूप आनंदाचं वातावरण तयार झालं, कारण आम्हाला म्हणजे जे आम्ही ठरवलं होतं की लग्नाच्या आधी कार आणायची ते आमचं स्वप्न पूर्ण होणार होतं. मग च पंधरा एप्रिलच्या दिवशी आम्ही सकाळी सकाळी सगळे पटकन उठलो आणि सगळं नऊ वाजेपर्यंत आवरून आम्ही गेलो कार घ्यायला. तर तेव्हा काही डोक्यात नव्हतं का आपण पुढे भविष्यात यूट्यूब चॅनल वगैरे सुरू करू. मग तेव्हा जे फोटो काढलेले, जे व्हिडिओ काढले तेच मी तुम्हाला दाखवले, तेच तुमच्यासोबत शेअर केले. आणि मग आम्ही तिथे कार घ्यायला गेल्यानंतर त्यांना काही माहीत नव्हतं, त्यांना वाटलं का श्रुतीच्या नावावर फक्त कार घेत आहे. पण जेव्हा त्या मॅनेजरला सांगितलं का श्रुती कार घेऊन देते, तेव्हा त्या मॅनेजरने पण श्रुतीचं खूप खूप कौतुक केलं. त्यांना पण खूप तिचा म्हणजे अभिमान वाटला की खरंच अशी मुलगी आहे की जी आईवडिलांना कार घेऊन देते आहे. आणि मग कार घेऊन आलो आम्ही आणि त्या दिवशी तेजसच्या लग्नाच्या पुऱ्या करायच्या होत्या. तर घरी माहीत होती की पुऱ्या करायच्या आहे, सारण सारण करायचं होतं, पुऱ्यांचं सारण करायचं होतं. मग घरून माझी मोठी जाऊबाई आणि तीन नंबरची जाऊबाई म्हणजे सानिकाची मम्मी, त्या दोघीजणी आल्या घरी सारण करायला मदत करण्यासाठी. आणि मग त्या लवकर घरी आल्या, त्यांच्याकडे काही फोन वगैरे नव्हता. मग त्यांनी बघितलं घरी लॉक केलेलं होतं. मग ते शेजारी कळंबे मावशींच्या इथे गेल्या. मग ते म्हणे कुठे गेले हे? मग त्यांनी आम्हाला कॉल केला की तुम्ही कुठे आहे, घरी तर पाहुणे आलाय सारण करण्यासाठी. मग त्यांना आम्ही फक्त सांगितलं का आम्ही बाहेर गेलो, कारण आम्ही कुणालाच सांगितलं नव्हतं का आम्ही आज कार घरी आणतोय, कारण आम्हाला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं. मग त्यांना सांगितलं आम्ही अर्धा एक अर्धा पाऊण तास थांबा साधारणतः, आम्ही येतो. आणि मग अर्धा तासामध्ये आम्ही आलो घरी, तर त्या बाहेरच बसल्या होत्या येऊन, तोपर्यंत बाहेरून बसल्या होत्या. तर त्यांनी बघितलं आमची कार तिकडनं आली होती आणि मग मस्त गाडीला हार वगैरे घातलेला. मग त्यांनी आम्ही आल्यावर बोलायला लागल्या, त्या बिचाऱ्या साध्या भोळ्या, काय गं शुभांगी म्हणे आम्हाला सांगायचं ना आम्हाला गाडी घ्या, आम्ही तुम्ही गाडी घ्यायला चाललोय. म्हटलं बाई अहो आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं. म्हणजे अगं आम्ही केव्हाची तुमची वाट बघतोय, केव्हाची तुमची वाट बघतोय, असं आमची हसी मजाक वगैरे भरपूर झाले. आणि मग त्या केव्हापासून घरी आलेल्या होत्या. मग आम्ही येताना त्यांच्यासाठी छान आईस्क्रीम वगैरे आणले. नंतर त्यांनी आईस्क्रीम वगैरे खाल्ले सगळ्यांनी, आम्ही पण आईस्क्रीम खाल्ले. आणि मग कार घरी ओवाळली आणि मग पिल्लू आणि तेजस बऱ्याच नातेवाईकाच्या घरी घेऊन गेले गाडी ओवाळण्यासाठी. आणि सर्वांनी गाडी वगैरे ओवाळली, सर्वांनी श्रुतीचं खूप खूप कौतुक केलं. त्या आमचा आजचा पंधरा एप्रिल दोन हजार बावीसचा दिवस होता. तर आज त्याला तीन वर्ष पूर्ण झालेले. तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ आजचा? आवडला ना? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.